सध्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात अनेक उमेदवार उतरलेले आहेत. त्यामध्ये काही राजकीय पक्षांचे आहेत तर काही अपक्ष उमेदवार आहेत. अशा पद्धतीनं ते आता लोकसभा निवडणूक लढवत आहेत. पण मात्र जनता कोणाच्या पाठीमागं कशा पद्धतीनं उभी आहे, कोणाला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतोय, काही जण सोशल मीडियावर viral आहेत, प्रसिद्ध आहेत, पण मात्र प्रत्यक्षात तशी स्थिती नाही. काही जणांची प्रत्यक्षात तशी स्थिती आहे, पण मात्र ते सोशल मीडियावर viral किंवा प्रसिद्ध नाहीत. मग अशा उमेदवारांचं नेमकं काय होणार हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. आणि आजचा आपला मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. आता जालना लोकसभा मतदारसंघामधून उभे असलेले उमेदवार म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे यांच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर मंगेश साबळे हे एका छोट्याशा गावचे सरपंच आहेत. अपक्ष म्हणून ते त्या ठिकाणाहून निवडून आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गेवराई पायगा या गावचे सरपंच म्हणून मंगेश साबळे यांची ओळख आहे. आता मंगेश साबळे यांचे जे व्हिडिओ होते, त्यांनी जे केलेले आंदोलन होते, त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral झाल्यामुळं जनता त्यांच्या पाठीमागं उभा राहिली. कारण की त्यांनी शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी केलेले ते आंदोलनं होते आणि ते आंदोलनं वेगळ्या प्रकारचे असल्यामुळं सर्वांचं लक्ष त्याकडे वेधलं गेलं आणि एक त्याकडे आकर्षण निर्माण झालं. आता मंगेश साबळे यांच्या बाबतीत आकर्षण निर्माण झाल्यामुळं, संपूर्ण प्रसिद्धी मिळाल्यामुळं आणि त्यांच्या आंदोलनामुळं गावकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय मिळाल्यामुळं जनता त्यांच्या पाठीमागं उभी आहे असं मंगेश साबळे यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वाटू लागलं. मग कुठंतरी आपणही जनतेला न्याय देऊ शकतो, त्यांच्यासाठी लढू शकतो आणि त्यांचा आवाज दिल्लीमध्ये पोहोचवू शकतो. यासाठी मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून जालना लोकसभा निवडणूक लढवायचं ठरवलं आणि खासदार व्हायचं ठरवलं. पण मात्र प्रत्यक्षात तशी स्थिती आहे का? कारण की मंगेश साबळे यांच्या पुढं एक तगडं आव्हान असणार आहे आणि ते आव्हान रावसाहेब दानवे यांचं असणार आहे. जर आपण रावसाहेब दानवे यांचा विचार केला तर रावसाहेब दानवे हे मागच्या 25 वर्षापासून जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतात. मागच्या 5 टर्मपासून ते या लोकसभा मतदारसंघामधून निवडून येतात. त्या अगोदर ते 2 वेळा आमदारसुद्धा राहिलेले आहेत आणि ते एक सरपंच ते केंद्रीय मंत्री इथपर्यंत त्यांचा राजकीय प्रवास झालेला आहे. आता रावसाहेब दानवे यांच्यासारखं एक तगडं आव्हान जालना लोकसभामध्ये भाजपकडून, महायुतीकडून असताना त्यांना आव्हान देण्यासाठी महाविकास आघाडीकडून काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे आणि त्या ठिकाणी कल्याण काळे हे सुद्धा रावसाहेब दानवे यांना आव्हान देण्यासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत.
आता रावसाहेब दानवे यांचं तगडं आव्हान असताना कल्याण काळे त्यांना टक्कर देण्यासाठी मैदानात आहेत. कल्याण काळे यांनी सुद्धा 2009ला रावसाहेब दानवे यांना राजकीय टक्कर दिली होती, पण मात्र त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती. गल्लीपासून दिल्लीपर्यंत काँग्रेसचं सरकार होतं आणि आता मात्र परिस्थिती वेगळी आहे. पण तरीसुद्धा कल्याण काळे हे रावसाहेब दानवे यांना टक्कर देऊ शकतात असं सुद्धा काही जण सांगतात. आता या दोघांच्या एकमेकांच्या सामन्यामध्ये तिसरा उमेदवार या ठिकाणी चर्चेत आहे, त्याला सुद्धा मोठी प्रसिद्धी मिळते आणि तो उमेदवार म्हणजे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे अवघ्या 25 वर्षाचा तरुण आहे, एका गावचा सरपंच आहे आणि एक सरपंच पहिल्याच झटक्यामध्ये खासदार होऊ शकतो का असा देखील प्रश्न अनेकांना पडलेला आहे. किंवा काही जण अशी टीकासुद्धा करतात की एक सरपंच आता खासदार होण्याचे स्वप्न पाहतोय, असं कुठं होऊ शकतं का, असे अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित केले जातात, टीका टिप्पणी केली जाते. पण तरी मात्र मंगेश साबळे हे त्यांच्या वयाप्रमाणे, त्यांच्या कामाप्रमाणे आणि त्यांच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी न्याय मिळवून दिलाय त्याच्या आधारावर लोकसभा निवडणूक लढवत आहेत आणि शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, कष्टकऱ्यांना ते एक आव्हान देत आहेत की मी तुमचा आवाज हा दिल्लीपर्यंत पोहोचवेल. आता जनता त्यांना मान्यतासुद्धा देते, त्यांच्या पाठीमागंसुद्धा ठामपणे उभा राहतीये, पण मात्र पहिल्याच झटक्यामध्ये संपूर्ण यश मिळणं शक्य आहे का असं देखील आपल्याला या ठिकाणी वाटू लागतं. कारण की कितीही जरी प्रयत्न केले तरीसुद्धा जालना लोकसभामध्ये मंगेश साबळे यांच्यापुढं तगडी आव्हान असणार आहेत आणि त्यांची राजकीय पार्श्वभूमी खूप मोठी आहे. त्यांच्याकडे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आहेत, त्यांच्या पक्षाचं त्यांच्याकडं मतदान आहे, दोन्हीही पक्षांचं, त्यांच्यासाठी अनेक कार्यकर्तेसुद्धा काम मतदारसंघामध्ये करत असतात. आता मंगेश साबळे यांच्या प्रचार प्रसारासाठी त्यांच्याकडे खूप काही मोठा वाहनाचा ताफा नाही, त्यांच्यासोबत जे असणारे 4-5 कार्यकर्ते आहेत ते आणि त्यांना मिळणारा मोठा पाठिंबा, याच पद्धतीनं मंगेश साबळे यांचा प्रचार प्रसार सुरू आहे. पण तरीसुद्धा एक नेतृत्व 25 वर्ष सत्तेत असणाऱ्यांना 25 वर्षाचं पोरगं आव्हान देतंय, ज्या पद्धतीनं मंगेश साबळे म्हणतात त्याच पद्धतीनं जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे हे रावसाहेब दानवे, कल्याण काळे यांना आव्हान देतील का आणि पहिल्याच झटक्यामध्ये या सगळ्या गोष्टी शक्य होतील का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.